भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं नागपूरच्या या पवित्र दीक्षाभूमीवर सकाळपासून जे आहे ते देशभरातून आंबेडकरी अनुयायांची गर्दी झाल्याचं आपल्याला इथं बघायला मिळतं. खरं तर आंबेडकरी अनुयायांसाठी पवित्र तीर्थक्षेत्रापेक्षा ही deekshabhoomi कमी नाही आहे, कारण याच पवित्र दीक्षाभूमीवर जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मक्रांती करून जी आहे ती एक ऐतिहासिक क्रांती या देशात घडविली होती. लाखो लाखो माणसांना जे आहे ते स्वतंत्र आणि ताठ मानेनं जगण्याचा अधिकार जो आहे तो या धम्मक्रांतीनं दिला होता. त्यामुळं आपल्या या लाडक्या बाबासाहेबांना अभिवादन या जयंतीच्या निमित्तानं करण्यासाठी देशभरातून अनुयायी न चुकता या दीक्षाभूमीवर येतात आणि या दीक्षाभूमीमध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि कलशाचं जे आहे ते इथं येऊन दर्शन घेतात. अनेक अनुयायांची इच्छा असते की या दीक्षाभूमीवर एकदा तरी यावं आणि इथं असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना जे आहे ते मानवंदना अर्पण करावी आणि यासाठी जी आहे ती मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती होत असते. आज चौदा एप्रिलच्या निमित्तानं देखील आपण पाहतोय की देशभरातून अनुयायी सकाळपासून इथं येतात आणि आज विविध सामाजिक उपक्रमांची रेलचेल जी आहे ती या दीक्षाभूमीवर दिवसभर असणार आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर असू द्या किंवा विद्यार्थ्यांना साहित्य वाटप असू द्या, अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल जी आहे ती या दिवसभर दीक्षाभूमीवर असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही जयंती जी आहे ती बौद्ध अनुयायांसाठी जी आहे ती अतिशय महत्त्वाची दिवस असतो, कारण याच बाबासाहेबांमुळे जे आहे ते त्यांना स्वतंत्र जगण्याचा अधिकार जो आहे तो मिळालेला आहे आणि हा अधिकार मिळवत असताना कुठेतरी आपल्यावर असलेले बाबासाहेबांचे उपकार जे आहेत ते या निमित्तानं फेडण्याचा प्रयत्न जो आहे तो या सगळ्या नागरिकांकडून जो आहे तो केला जात असतो. काही नागरिक दीक्षाभूमीवर आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मला सांगा, आज तुम्ही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आला, ज्यावेळी इथं येता त्यावेळी मनात काय भाव असतात?
खूप श्रद्धा उत्पन्न होते आणि डोळ्यामध्ये खूप अश्रू येतात. खूप भावूक झाली आहे मी, पहिल्यांदाच आली आहे इथं. जर तरी तर मी नागपुरामध्ये राहत आहे, पण आज असा उत्साह आहे की जर बाबासाहेब असते त्या हयातीमध्ये पण माझे मी शब्द व्यक्त करू शकत नाही की मी तुम्हाला काय सांगू.
नक्कीच काय सांगू असं होतं, तुम्हाला काय वाटतं बाबासाहेबांचं इथे येऊन दर्शन घेतल्यानंतर काय भावना असतात?
<clears throat> बाबासाहेबां इथे येऊन आम्हाला हे वाटत आहे की जे त्यांनी जे आमच्यासाठी करून ठेवलं ते खूप मोठे उपकार आहे, ते आम्ही कधीही फेडू शकत नाही. पण त्यांनी जे सांगितलेले आहे त्या विचारानुसार चाललं तर आपण त्यांचे उपकार नक्कीच फेडू शकतो.
नक्कीच त्यांच्या विचारावर चालणं ही त्यांना
त्यांच्या विचारावर चाललं तर आपण समोर जाऊ शकतो.
मला सांगा काय तुमच्या भावना आहेत या दीक्षाभूमीवर आता येऊन?
त्यांच्या जन्मामुळे अनेक अनेक लोकांच्या म मनामध्ये का मला बोलता नाही येत आहे, अनेक कोटी जन्म उद्धारले, आता नाही सांगता येत आहे मला, सॉरी.
नक्कीच आपण पाहतो की आंबेडकरांविषयी असलेल्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्द अपुरे पडतात. इतके उपकार जे आहेत ते बाबासाहेबांनी या समाजावर केलेले आणि ते उपकार फेडण्याचा प्रयत्न जो आहे तो या निमित्तानं या पवित्र दीक्षाभूमीवर येऊन जे आहे ते बौद्ध अनुयायी करत असल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, न्यूज एटीन लोकमत, nagpur.